शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथे ग्रामपंचायतीची करवसुलीसाठी गेलेल्या ग्रामसेवकाच्या अंगावर धावून जाऊन मारहाण केल्याप्रकरणी रंगराव भाऊ कांबळे, राहणार काळंबवाडी वसाहत घोसरवाड, याच्याविरुद्ध सरकारी कामात अडथळा या कलमानुसार गुन्हा दाखल झाला आहे. ग्रामसेवक संतोष बाबुराव चव्हाण, मूळ राहणार वसंतवाडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, सध्या राहणार गण गणंजयनगर कुरुंदवाड यांनी याबाबतची कुरुंदवाड पोलिसात फिर्याद दिली आहे. सोमवारी सकाळी अकराच्या सुमारास ही घटना घडली. पोलिसांमधून मिळालेल्या माहितीनुसार सध्या मार्च वर्ष अखेर असल्यानं ग्रामपंचायतीची करवसुली सुरू आहे. थकीत कर न भरणाऱ्या मिळकतधारकांच्या बाबतीत ग्रामपंचायतीनं कडक भूमिका घेतली आहे. त्यामुळे वसुलीचा धडाका सुरू आहे. ग्रामसेवक चव्हाण व ग्रामपंचायत कर्मचारी सोमवारी कर वसुलीसाठी काळंबवाडी वसाहतीत गेले होते. यावेळी संशयित आरोपी रंगराव कांबळे यांच्याकडे थकीत कराची मागणी केली. कांबळे यांनी सध्या पैसे नसल्यानं पंधरा मार्च नंतर भरतो असं सांगितलं. यावेळी ग्रामसेवक चव्हाण यांनी तुमचे नळ कनेक्शन तात्पुरतं बंद करतो, वसुली दिल्यानंतर पूर्ववत सुरू करून सांग सुरू करतो असं सांगताच कांबळे यांनी ग्रामसेवक चव्हाण यांच्या अंगावर धावून जाऊन मारहाण केली. चव्हाण यांना सोडवण्यासाठी आलेल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याने शिवीगाळ करत धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या घटनेची रात्री उशिरा येथील पोलिसात गुन्हा नोंद झाला असून अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल सानप करीत आहेत. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.